व्लॉग.
असे आमचे दलिंदर मित्र आहे.
हो, चलो. सोडून थांबणार आहे. याच्यात दोन तीनच आहे वाटतं, त्याच्यातले मोठे. एवढं काही खास नाही लागत. नमस्कार मित्रांनो, मी प्रतीक बनकर आज घेऊन आलेलो आहे आपल्यासाठी व्लॉग, जो राहणार आहे आपला सारोळ्याचा, ज्यामध्ये आपण जे आहे ते खूप सारी मजा मस्ती करूया. बघूया पावसाचं वातावरण पण झालेलं आहे वरती, बघूया व्हिडिओमध्ये पाऊस येतो का नाही पुढे. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनवरती क्लिक करा, जेणेकरून नेक्स्ट नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तर वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. सारोळ्याचं ठिकाण असं आहे ना की त्या साईडनं पण डोंगर आहे आपल्याला, या साईडनं पण डोंगर आहे. बघा या साईडचं पण बघून घ्या एकदा. बघा इथं दरी बघा किती मोठी आहे. बघा बाबा इथं गाय चारवते, गाय. सुंदर असं दृश्य आहे. बघा किती डीप लोकांची शेती पण दिसतीये. लोक खूप सारे आलेले आहेत तिथं बघण्यासाठी पण. बघा फॅमिली सोबत येण्यासाठी पण जागा आहे मस्त. पावसाचं वातावरण झालेलं आहे, पाऊस येऊन पण गेलेला आहे, रोड सगळा भिजलेला आहे आपला खाली. आपण यायच्या पहिले तिथं थोडा जास्त पाऊस येऊन गेलेला आहे असं वाटतं. व्हिडिओच्या सुरुवातीलाच दशरथ मामाने त्याच्या गाडीचं पेट्रोल संपवलंय. आता आमच्या गाडीतून पेट्रोल काढून त्याच्या गाडीत टाकायचंय. हे होय सारोळ्याचा व्लॉग. काय हो <laughs> व्लॉग.
असे आमचे दलिंदर मित्र आहे.
अशाच मित्रांमुळे आमचा व्लॉग कधी ना कधी.
अशाच नाही, अशाच मित्रामुळे आमच्या गाडीत पेट्रोल कमी पडतं.
दाराने पकड.
पकड ना.
अरे लहान नंतर ते मारून टाकते त्याला. अर्धा त्याला माणसाचा हात लागला ते मारून टाकते नंतर.
असं ते काही कामाचे बी नाही, लय आलटे जरा.
हे आपले संयुक्त वनव्यवस्थापन समिती sarola, हे एंट्री गेट आहे. इथून आपण इथून एंट्री करणार आहे. खूप मस्त दृश्य झालेलं आहे बघा, वारा एकदम मस्त सुटलेला आहे. तर चला पुढे बघूया. सुंदर अशी जागा, सुंदर असे दृश्य आणि बेसुंदर असे दोस्त.
उधर का ठीक मेरे को
<laughs>
समजून घेतो.
बघा, एवढ्या सुंदर आणि नैसर्गिक वातावरणाची मजा घेण्यासाठी तुम्हाला कुठे यायचंय? तुम्हाला सारोळ्याला यायचंय. सारोळ्याला बघा ढग कसे पळताय बघा, थोडंसं वरती कर कॅमेरा, बघा ढग असे पळताना दिसतंय, असं वाटतंय की ढगांची रेस चालू आहे. <laughs> ए यही से उतरे थे क्या अपन? नहीं, आगे से उतरे थे. यहाँ से उतरे थे आपण? इथून उतरलो आपण. कुठे? हे बघ बंदर, बंदर दाखव, बंदर दाखव. हे बघ किती.
त्याला पकड ना.
डर गया बेचारे. यहाँ से है क्या तो?
<laughs> हे बिबट्या, बिबट्या.
इकडे.
हा इथं लल्ल्या.
भाई संत म्हणताय जोक.
हा चालेल.
<laughs> यो लल्ल्या म्हणे, लल्ल्या लल्ल्या.
चल.
ऐक ना, संता म्हणता जोक्स नाही का तयार करू.
चल लल्ल्या, ए लल्ल्या.
बापरे, सायलेन्सर तो वास घेऊन राहिला, किती दूर सारखा.
अरे मूर्ति चाट रहे हो.
चटका लागन ना त्याला तवा कळत.
उधर इसके बाद लल्ल्या को होने का.
अरे मग
माणसाला काय करते?
नहीं, उड़ी मार के जाएंगे वो.
ते पच्चे तिथं समोर माकड
अरे ये बैठो बैठो.
राहण्या राहण्या माकड बाई राहणे तिथला दाखव त्याला.
छोट्या.
उड़ी मार के आया आया
बाप्पा, त्याच्या बहिणीच्या.
राहण्या मागून आलत का माकड?
आया बोले उड़ी मार.
पाण्यात पुढे
अरे
यो लाल यो लाल खाली पाहून चाल रे भाऊ, ते मोबाईल मध्ये नाही पाहून चाललं तरी चालत.
मार लल्ल्या, लल्ल्या
इकडून काटे यार, इकडून इकडून चाल, इकडून यायचं, इकडून चाल.
त्यांना
अरे इथं तोंडावरच काटा लागेल नाही.
नाही लागत बा, कोण चल तेवढी हाईट नाही ते.
ए इकडं चाल, इकडं जायचं आपल्याला. ओ खेकडा, हे बघ, हे
ए जाते चल जल्दी. ए किती छत्री वाढन. रे छत्री वाढन.
लॉक ए रुक रे,
पकड पकड पकड.
जूता निकाल ना.
अरे सरक काय चालला का रे?
अरे पकड ना, भाग जाएंगा वो, पकड.
पकड़ रहा हूँ.
अरे अरे भाई अरे रुक.
चाल लगा रहा. ये है यार, लल्ल्या है, पकड़ सकता है.
पकडला का?
हाँ पकड़ा देख.
पकडा पकडला पकडला पकडला, लल्ल्याने खेकडा पकडला. चल Yes.
Yes bro.
पण तुम्हाला माहिती का या खेकड्याला काय म्हणते?
अरे और एक और एक.
अरे का अरे का अरे का, पकड पकड.
ये धर, चल रे, चल रे. असं असं, अरे असं नाही धरू, असं धर, असं, अरे असं धर रे, चाव.
पकडता भी नहीं येते.
अरे असं धर ना रे.
और देखना पड़ेगा.
ए,
ए इधर भी आ.
पकड पकड.
ए भैया बहुत खेकड़े. ए दो
असं धर ना.
अरे थांब एक मिनिट. ए बॉटल आण, बॉटल रानू, बॉटल आण.
अरे असं धर ना.
थांब ना, थांब ना यार, तसे चावलं आलं ना ते मा बॉटला. रानू बॉटल आण तुझा. ते पैर रख उसके ऊपर, दोनों के ऊपर पैर रख. रानू बॉटल आण तू पळ.
कुठून आलो वाट?
आपल्या गाडीत आहे ठेवेल. नीचे चल ना.
अरे वहाँ पे बहुत मिलेगी, चल.
खाली लई आहे, खाली खेकडे लय मोठे. चला.
अरे हे तर रस्त्यावर सुरू आहे ना.
हा ये तर रस्त्यानं फिरता फिरता सापडले ना पाच आपल्याला.
और ऊपर क्या अलग है, नीचे क्या अलग है.
पांढऱ्या पाठी आले.
हे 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 मोठे आहे, <laughs>
ये मुठ्ठे है
याला मोठ्या म्हणते. दाखव दाखव किती पकडले आपण खेकडे.
बड़े बड़े.
रुक, रुक, रुक. नको नको, खाली नको सोडू तुला. हो चलो.
देख रहे क्या कहीं?
चल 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 चल. पहिले ना सगळं तोडून घे एक सोबत आणि मग आग लाव.
एक या एक या
सगळा बाहेर सोडू मग.
सगळ्यात बाहेर नको सोडू, थांब जरा. पाहू दे किती खेकडे. नको सोडून थांबणार आहे.
अरे दोन तीनच आहे रे.
याच्यात दोन तीनच आहे वाटतं, त्याच्यातले मोठे.
हा मग खेकडे भाई मेहनत दाखव ना, मेहनत.
मेहनत मेहनत. आमच्या लल्ल्यानं खूप मेहनत केली, पडू पडू खेकडे पकडले. <laughs>
लालनच पुरे पकडले.
लल्ल्यानंच पुरे पकडले म्हणा खेकडे. आता त्यांना भाजून खायची बारी चालू आहे.
हम क्या छोड़ सकते,
ए नको सोडू, चावन त्याला.
हम या छोड़ सकते.
नको रे. जाळ जाळायचा प्रयत्न चालू आहे. जाळ नाही, लाकडं जाळायचा प्रयत्न चालू आहे.
अरे
<laughs>
भाई हमारी जो मेहनत थी इकडे पाय, हमने जो मेहनत.
हा मराठी आहेत.
नाही नाही, आम्ही हिंदीमध्ये बोलणार आहे.
हा ठीक आहे मग.
बुझ गए.
बरं हा बोल मग, हिंदीत बोल. हा
मग आम्ही जी मेहनत केली <laughs> ते असं होतं की हे खेकडे आम्हाला सापडत नव्हते, त्यांना आम्ही धुंडू धुंडू आणलं.
हा. हम्म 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 हम्म.
आणि का आता असं माझ्या मित्राचा मूड झाला की आम्हाला खेकडे खायचे.
ठीक.
हे कसं राहतं माहिती आहे का, <laughs> की नाही काय लोकांचा जीव घेऊन नाही का
कसं राहिलं?
इसको लागत
स्वतःच नाही का पोट भरणं, हे आयुष्य आहे.
अच्छा आयुष्य आहे या, आयुष्य आयुष्य आयुष्य
आयुष्य आयुष्य आयुष्य.
आयुष्य आहे.
तसं तर गाडी पेट्रोल निघाल थोडासा. होय इंसान
इलाका बारीक
ए वो डाल बाटली का डाल, बाटली का ढक्कन डाल, बाटली का ढक्कन डाल.
या बाटली झाकण होतं ना.
ये डाल ना ढक्कन.
एवढं भारी.
अरे लाल है ना.
राण्या दाखवू कसं खाते? काढ.
क्या इधर
<laughs>
छिलटा खा रहा हूँ मैं जोड़ के.
रे, इधर रे, अरे इधर रे, इधर रे.
काय काय काय
मेरे को कुछ नहीं होता रे भैया, मैं वैसीच खाता.
मीठ कमी बघ,
खेकड्याची मजा भाजून खाण्यात. कसं लागेल लल्ले?
मीठ कमी बघतो थोडस.
मीठ कमी आहे.
शिजली नाही रे ते, कच्ची अजून.
हे बघा, ही खेकड्याची नांगी आहे. बघा किती पांढरं पांढरं मांस राहतं याच्यामध्ये. बघ, ही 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 ही
अरे ही रे ही हे ले, हे पुरा खेकडा आहे.
व्हिडिओ.
घे.
ये देख, चले.
हे बघ, अशी नांगी घ्यायची, असे दगड पकडायचे, असं तोडायचं त्याला.
अरे असं नाही, अरे असा खेकडा घ्यायचा. इकडे थांब ना, नांगी सोड.
नाही बघ तिकडे ते.
एक मिनिट व्हिडिओ रे.
हे बघ,
हे देख, खेकडा घे ना मग.
अरे तिकडे मग तिकडे नाही खात नाही ते खेकडं. हे बघ, अशी नांगी तोडायची, हे असं काढायचं याचं बाहेर बाहेरचं टर्कल,
राहणे इकडे हे काय हे कोठा इकडे
मी काढा व्हिडिओ, मी खाऊन जातो याला.
याचं पूर्ण बाहेर बाहेरचं काढायचं
हे कोठा
लवडा, एवढे मोठे खेकडे पकडले आपण,
आणि याच्यामधलं हे काढायचं पांढरं.
अजून खाल्ले किती
एक घास बी नाही झाला ते पुरा.
नाही, फक्त नांगे तोडतो खेकड्याचे.
वो डायलॉग मारना. यमी.
ये एमबी का माझ्या नाही असं.
एवढं काही खास नाही लागेल नाही.
<laughs> डिलिशियस, यम्मी, डिलिशियस.
मी म्हणलं असतो भैया खोटं खोटं व्हिडिओ मध्ये लय चांगलं लागेल, पण खरंच चांगलं लागेल नाही.
जास्त जाळच तुम्ही
तरी आता हे आपण पर्यावरणाचं नुकसान न करता हे आग उजून द्या.
घ्या. हे पाय ना, हे एक नांगी सोडून दिली ना तो.
नांगे तोडले बळजबरी खेकड्यांच्या तुमच्या व्हिडिओसाठी.
खाल्ला नाही का झाले?
खाऊ खतरनाक लोक यार.
तर मित्रांनो, आपल्याला कसा वाटला हा व्हिडिओ? या व्हिडिओला प्रतिसाद देऊन तुम्हाला सांगायचं आहे, व्हिडिओला लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे, कमेंट करायचं आहे व्हिडिओवरती आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनवरती क्लिक करायचं आहे, जेणेकरून नेक्स्ट व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. अशी धमाल मस्ती मज्जा आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये पण करणारच आहोत. तर चला भेटूया आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये.